हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असाल. मी रसिका स्वागत करते तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज मी चालले माझ्या माहेरी. श्रीला काही शाळेला सुट्टी नाही आहे, पण तरी पण म्हटलं दोन तीन दिवसासाठी जाऊन येते म्हणून निघाली. क्रिसमस असल्यामुळे ट्रेनला खूपच गर्दी होती, म्हणून मग बसनी जायला निघाली मी. आणि दोन नंबरची बहीण आहे, तिच्या मुलांना सुट्टी आहे, त्यामुळे मग ती तिथे येणार होती. मग आमचा प्लॅन ठरला की आपण भेटूया तिथे, आणि की दोन वर्ष झाली मी जवळपास गेलेलीच नाही आहे माहेरी. असं मम्मीला भेटली होती गावाला वगैरे, पण तिथे घरी काही जाणं झालं नव्हतं, म्हणून मग आत्ता जायला निघाले मी. तिसरा गुरुवार होता त्या दिवशी. मग देवपूजा वगैरे केली, सगळं आवरलं आणि निघाली. आत्ता पोचली मी मैत्री पार्कला. उतरून रिक्षात बसून पुन्हा पुढचा प्रवास चालू केला. आणि घरी पोचल्यावर मग फ्रेश होऊन पुन्हा आम्हाला बाहेर निघायचं होतं, त्यामुळे थोडंसं शूट घेतलं इथे जाता जाता. इथे गावाला भरपूर थंडी होती, त्यामुळे सगळं स्वेटर वगैरे घेऊन गेलो होतो, पण मुंबईला अजिबात थंडी नव्हती, त्यामुळे तिथे स्वेटरचा वगैरे तसं काही फायदा झाला नाही. पण बरोबर असलेलं कधीही चांगलं, त्यामुळे मग नेलं होतं सर्व.
हाय, मी आत्ताच घरी येऊन पोचली, अर्धा तास झाला आहे. आता फ्रेश झाली आहे, जेवून वगैरे. आता आवरून परत बाहेर निघायचं आहे. तुम्हाला दाखवते, तिथे घाटकोपरला जाणार आहे आम्ही फिरायला.
हे मैदान जिथे आम्ही लहानपणी खूप खेळायचो, आणि हे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे तिथे शेजारी.
आता निघालो आहे आम्ही घाटकोपरला. तुम्हाला जमलं तर तिथलं शूट घेईन आणि दाखवेन कुठे कुठे जातो आहे ते. आज नेमका गुरुवार आहे ना, गुरुवारचं तिथे बाजार पण असतो, त्यामुळे जातो आहे शॉपिंगसाठी. आज छान असं पुरणपोळीचं बेत केलं आहे मावशीने आमच्या, गुरुवार आहे त्यामुळे.
आता आम्ही घाटकोपरला जाण्यासाठी ब आलो होतो बस स्टॉपवर, बसने जायचं म्हणून. तर इथे छान व्ह्यू दिसला म्हणून मग ते कॅप्चर केलं कॅमेऱ्यामध्ये आणि पुढे निघालो प्रवासासाठी घाटकोपरला. तिथे गेलो घाटकोपरला, पण म्हणावं की स्टॉल वगैरे काही नव्हते, त्यामुळे जास्त काही शॉपिंग केली नाही. थोडंफार झाली शॉपिंग, पण मग सगळं शूट घेतलं नाही मी, कारण की मुलं पण होती आमच्याबरोबर. त्यानंतर छोटी बहीण तिथे आली, ती घेऊन गेली मुलांना रिटर्न. मग मी, दोन नंबरची बहीण आणि तिची मुलगी असं आम्ही तिघीजणीच थांबलो होतो बराच वेळ, म्हणजे जवळपास नऊ साडेनऊ वाजले आम्हाला. थोडेसे ड्रेस वगैरे घेतले आणि मग रिटर्न घरी निघालो. मग अशी जसं म्हटलं होतं की मावशीने पुरणपोळीचा छान असा स्वयंपाक केला होता. आमचं घर आणि मावशीचं घर असं जवळ आहे, त्यामुळे मग आम्ही तिथेच होतो जेवायला वगैरे. हा बघा हा स्वयंपाक छान असा नैवेद्य केला होता देवासाठी पण आणि आमच्यासाठी पण. छोट्या बहिणीचा मुलगा आहे, तो बाहेर छान असं खेळत बसला होता, त्याची मस्ती चालली होती.